या गाडीकडे?
कारण आमचे घरचे पण चालवायचे, मग त्याच्यामुळं मला सोबत घेऊन जायचे.
हम्म
मग मला पण आवड होती बा गाडी चालवायची, मग मी पण चालवली त्यांच्या सोबतच.
हा हा आता हे कसं आहे म्हणजे ह्या सगळ्या गाडी
सकाळी एक पाच सहा वाजता उठते मी.
पहाटे पाचला उठायचं, नऊ पर्यंत त्यांचं काम करायचं, नऊला गाडी घेऊन बाहेर निघायचं, संध्याकाळी पुन्हा कधी जाता परत गाडी घेऊन?
हो हो.
त्यांना
शिकवायचं ना, मोठी मुलगी मला सी ए करायची.
सी ए बर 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 आणि सगळ्या मुली शिकवायच्यात का?
हं. आणि मुलं अजून छोटे, हो सगळ्या मुली मिस्टरांनी शिकवली, मिस्टरांनी सपोर्ट केला म्हणूनच आज शिकले मी, नाही तर मी पण काहीतरी पापड लाटायला नाही तर खुरपायलाच गेले असते.
पण आता तुम्हाला मग त्यांनी प्रोत्साहन दिलं.
जगाचे काही वेगळं करायचं होतं.
हम्म
कसं आहे आता लेडीज, काही लेडीज रेल्वे चालू राहिल्या, काही विमान चालू राहिल्या, आपल्या घरवाल्याने छोटीशी एक गाडी चालवून काय प्रॉब्लेम आहे?
गाडी काय फरक आहे आणि त्यातून मिळकत मिळत त्यांना काही सांगायचंय का?
हा शकता खरं प्रयत्न केलाय तर सर्व काही होतं.
हम्म हम्म हम्म
प्रयत्न करावा लागत फक्त. प्रयत्न आपण जर जिद्द ठेवली तर पूर्ण ज्या शक्य गोष्ट.
मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माउंटेन महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तुम्ही म्हणत असाल गाडी आहे, गाडीच्या मागे समोर उभा राहिलाय, तुम्ही गाडीचा काहीतरी व्यवहार करत असाल किंवा मग ताईंनी गाडी घेतली असेल आणि त्यांना शुभेच्छा देत असाल, मात्र तसं काहीही नाहीये. ही गाडी आहे, ही मालवाहू गाडी आहे, कमर्शियल गाडी आहे, ही कुठली कार नाही. ही गाडी ह्या ताई चालवतात. मी नगरवरून इकडे संभाजीनगरकडे येत असताना त्या मला क्रॉस झाल्या होत्या आणि त्या क्रॉस झाल्यानंतर मला त्या अचानक दिसल्या आणि मला फार कुतूहल वाटलं. मी पुरुष आहे, माझ्यासारखे अनेक पुरुष आहेत ते गाड्या चालवतात, मात्र महिलाही गाड्या चालवतात. महिला कार चालवत असताना आम्ही पाहिल्या व्ही I P car. He commercial गाडी चालवणाऱ्या महिला मला तुरळक वाटल्या आणि फार कुतूहल वाटलं. मी ताईंचा पाठलाग करत गेलो त्यांची कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता आणि त्यांना म्हटलं ताई थांबा, सुरुवातीला त्या घाबरल्या, त्यांना वाटलं कोणीतरी काय बोलतंय की काय, आणि म्हणून त्यांना म्हणलं ताई तुम्ही गाडी चालवतात, फार कुतूहल वाटलं का गाडी चालवतायत आणि मला तुमचा इंटरव्ह्यू करायचा आहे. तर त्या त्यांच्या गाडीमध्ये सामान होतं जे डिलिव्हरी करायचं होतं दुसरीकडे ते सामान घेऊन जात असताना त्या म्हटलं हे सामान खाली करायला जाते नंतर परत येते. तर मी म्हणलं ना तुमचा तो व्हिडिओ मला सोबत घ्यायचा आहे आणि म्हणून मी त्यांच्या पाठीमाग घेतलो. अलीकडच्या काळामध्ये तरुण तरुणाई ही सोशल मीडियावर थिरकत असताना आपल्याला पाहायला मिळतं. काही महिला अंगप्रदर्शन करून सोशल मीडियाच्या माध्यमातून पैसे कमवण्याचा प्रयत्न करतात. इथं मात्र काबाड कष्ट करून घाम गाळून पतीच्या खांद्याला खांदा लावून गाडी चालवणारी एक महिला या ठिकाणी हिरकणी म्हणू आपण तिला, त्या महिलेला आपण मराठी महाराष्ट्र आणि माउंटन महाराष्ट्र मंचावर आणलेला आहे. तरी तुमचं खूप खूप स्वागत आहे मराठी महाराष्ट्र आणि माउंटन महाराष्ट्र या मंचावर. तुम्ही दिलेल्या वेळाबद्दल तुमचे पहिल्यांदा आभार व्यक्त करतो, कारण तुमच्या कामाच्या वेळेमधून तुम्ही व्यस्त असताना मला वेळ मागितला, मी तुम्हाला तुम्ही दिला सुद्धा. ही गाडी तुम्ही चालवत आहात, का गाडी चालवत आणि काय परिस्थिती, कशामुळे तुम्हाला गाडी चालवावी लागलेली आहे?
अं, चालवते माझ्या घरच्यांनी मला चालवायला शिकवली.
हम्म
आणि अं, म्हणजे त्यांच्या जे म्हणजे जे ते त्यांची कमाई होती म्हणजे पूर्ण नव्हती पडत, त्याच्यामुळे मग आता मुलांचे शिक्षण आहे, मला गाडीत चालवतात.
बर. हम्म तुमचे पती काय करतात? अशी गाडी चालवतात ते? म्हणजे तुमच्या दोघांकडे दोन गाड्या आहेत.
हो, गाडी दोन गाड्या दोघांकडे.
बरोबर. तुम्ही कधी शिकलात गाडी? म्हणजे हे आम्हाला थोडंसं आश्चर्य वाटतं, एवढी मोठी मालवाहू गाडी चालवणं, आणि कार एखादी असती तर चालवू शकतो समजा आपण, पण ही मालवाहू गाड्या म्हणजे फार अडचणीत कंजेस्टेड एरियामध्ये घेऊन जाणं, माल घेऊन जाणं हे जर अवघड असतं. कसं शिकलात तुम्ही, कुठून शिकलात हे सगळं?
आमच्या घरच्यांनीच शिकवली.
म्हणजे तुमच्या मिस्टरांनी तुम्हाला गाडी शिकवली?
हो, माझ्या मिस्टरांनी शिकवली.
किती दिवस लागले तुम्हाला गाडी शिकायला?
सरासरी एक महिना.
एक महिन्यात तुम्ही पूर्ण गाडी शिकलात आणि थेट कामावर गेलात गाडी घेऊन.
हो, एक महिन्यात. हो.
आता किती सोपं आहे गाडी चालवणं, म्हणजे व्यवहार होतो का, किंवा मग तुम्ही हे काम करत असताना कसं वाटतंय, फार अडचणीचं वाटतंय का, किंवा मग कुठेतरी महिला आहे मी आणि कमर्शियल गाडी चालवते, अशा काही अडचणी जाणवतात का?
नाही, पहिले पहिले तर जाणवल्या, पण मग आता समजा रूट पडली मला, मग त्याच्यामुळे नाही जाणवत आता, नाही जाणवत.
हम्म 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 म्हणजे आता तुम्ही रुळलात ह्याच्यामध्ये.
हो.
आता याच जागेवर जर तुम्हाला दुसरा कुठला व्यवसाय करायचा असता, मग टेलरिंग असेल, ब्युटी पार्लर असेल, किंवा मग आणखी कुठल्या तरी एखाद्या शॉपमध्ये कामाला जाणं असेल, अनेक महिला जातात, तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे न जाता हे का निवडले?
हो.
म्हणजे तुम्हाला काय वाटलं की आपण इकडे गेलं पाहिजे या गाडीकडे?
अं, कारण आमचे घरचे पण चालवायचे, मग त्याच्यामुळं मला सोबत घेऊन जायचे, मग मला पण आवड होती बा गाडी चालवायची, मग मी पण चालवली त्यांच्या सोबतच.
हम्म हा हा आता हे कसं आहे, म्हणजे ह्या सगळ्या गाडीवर तुमच्या पती पत्नीवर घरचं चालतं का? किती मुलं आहेत तुम्हाला, शाळा शिकतात का, ह्या सगळ्या गोष्टी?
अं, मला तीन मुली एक मुलगा आहे. आणि मुलगी मोठी मुलगी कॉलेजला जाते माझी.
हम्म हम्म
आणि आमच्या समजा दोघावर धकतं बुवा घरचं, मुलांचं शिक्षण सगळं चालतं आमच्या दोघांवर.
तुमचं कुठपर्यंत शिक्षण झालंय?
माझं सातवीच झालेलं.
सातवीपर्यंत शिकलात आणि नंतर विवाह झाल्यानंतर तुमचं लग्न वगैरे झालं, मुलांची जबाबदारी आली, पती गाडी चालवतात आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावतात.
हो.
पण आता ही गाडी घेऊन येत असताना तुम्ही सकाळी किती वाजता बाहेर पडता घरातून?
मी नऊ साडेनऊ पर्यंत येते.
आणि मुलं शाळेत जात असताना त्यांचं कोण बघतं? मग स्वयंपाक असन, डब्बा असन, त्यांना शाळेत पाठवायचं, मग तुम्हाला किती वाजता उठावं लागतं मग?
मी करून येते त्यांचं मुलांचं पण.
सकाळी एक पाच सहा वाजता उठते मी.
पहाटे पाचला उठायचं, नऊ पर्यंत त्यांचं काम करायचं, नऊला गाडी घेऊन बाहेर निघायचं.
हो. हो.
संध्याकाळी पुन्हा कधी जाता परत गाडी घेऊन?
मग संध्याकाळून जाते, एखाद्या वेळेस पाचला पण जाते, सहाला पण जाते.
हम्म.
जर भाडं आलं तर मग रात्री आठ पण वाजते जायला.
आणि मग संध्याकाळी जाऊन पुन्हा सगळ्या घराचा स्वयंपाक करायचा आणि नंतर आराम.
हो. हा, घरातला.
आणि तुमचे मिस्टर कधी निघतात सकाळी गाडी घेऊन?
ते माझ्या आधी निघतात, नऊलाच निघतात.
नऊलाच निघतात. म्हणजे तुम्ही सगळं घरांचं स्वयंपाक वगैरे मुलांना शाळेत पाठवून यायचं आणि नंतर यायचं.
हा. मी पण हो, मी पाठीमागून आवरून येते बुवा, ते माझ्या समोर.
मग मुलांना काय करायचं ठरवलं? तुमचं तर शिक्षण झालं नाही, तुमच्या शिक्षण न होण्याला काही कारण होती का? काही प्रॉब्लेम होता का?
अं, म्हणजे अं, वडील अं, हे होते आणि गरिबीच होती आमची थोडी.
हम्म.
हा, नाही शिकू शकत.
गरीब, शाळा शिकू शकले नाही. हम्म. आणि मग शाळा शिकलं, मुलांना काय करायचं ठरवलं?
मग
तुमचे तीन मुली आहेत, त्यांना शिकवायचे का पुढे होऊन काय करायला लावायचे त्यांना?
हा. हो, शिकवायचं ना. मोठी मुलगी मला सी ए करायची.
सी ए.
हा.
बर बर बर. आणि सगळ्या मुली शिकवायच्यात का?
आणि मुलं अजून छोटे. हो, सगळ्या मुली शिकवायच्या.
पण आता तुम्हाला तर माहित आहे शिक्षण सोपं नाही, अवघड आहे, फार महाग आहे. आपल्यासारखे सामान्य लोक लाखो रुपयांचा क्लास लावू शकत नाहीत. वाटतं का तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पेलाल तुमचे पती पत्नी दोघं जण मिळून?
नाही, करू शकतो आम्ही दोघ जण मिळून करू शकतो.
मेहनत दोन्ही मुलींना, तिन्ही मुलींना शिकवायचंय.
हो, करू शकतो.
मुलाचं काय स्वप्न आहे, मुलाला काय वाटतंय?
हो. अजून चालू आहे, त्यांची शाळा चालू आहे, पण मग मोठी मुलीचं कॉलेज झालेलं आहे, त्याच्यामुळं मोठी मुलीच चालू आहे प्रयत्न अजून.
हम्म हम्म काय मिळवायचं ह्या सगळ्या गोष्टी करून? मुलांना शिकवायचंय, आणखी पुढे जाऊन ही गाडी छोटी आहे, ट्रक वगैरे चालवायचा काय विचार आहे का काही?
हम्म. जरा भविष्यात पडली गरज तर चालू, नाही नाही पडली तर मग आपल्या आपल्या याच्यावर भागू शकतो आपण.
बरं, तुम्ही एक महिला आहात, मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आम्हाला नेहमी कुतूहल वाटतं, महिलांसाठी किती सोपं आहे ही गाडी चालवणं? कमर्शियल गाडी, आता कार चालवू शकतो समजा आपण, कमर्शियल गाडी चालवणं किती सोपं आहे महिलांसाठी?
हा, चालू शकता बुवा.
हम्म. म्हणजे तुम्ही तसं धाडस दाखवलं, तुम्ही तर सातवी शिकलात, जर एज्युकेटेड असतात तर किंवा किमान तुम्हाला अभ्यास वगैरे ड्रायव्हिंगचा ह्या सगळ्या गोष्टी कळू शकल्या असत्या, तरी तुम्ही शिकलेला आहात.
चालू शकते पण थोडं. हो. हम्म.
सामान्य महिला एखादी दुसरीकडे न जाता तुमच्या गाडीकडे येऊ शकते का? तिने यायला हवं का? म्हणजे आमच्या प्रेक्षकांना कळलं पाहिजे की तुमच्यासारखी कोणी महिला येऊ शक गाडी चालवू शकतात का?
हो, चालू शकते ना.
किती सोपं आहे हे सगळं चालवणं.
चालू शकते, समजा जमता जमता जमून जात.
हम्म हम्म हम्म.
एक महिना दीड महिना लागतो शिकायला.
बरं, आता हे गाडीचा तुमचा कसा संपर्क असतो? पहिल्यापासून तुम्ही ट्रान्सपोर्टकडे उभा असते का, किंवा मग खाजगीतमध्ये कोणाकडे सगळ्यांना नंबर आहे, या बा आमचं घेऊन जायचं सामान वगैरे असं?
नाही, खाजगीच नंबर आहे आमचा.
हां हां हां.
मग ना कोणी फोन करत, कोणी इथं दुकानावरती गिराईक येतं, आमची दुकानावरती गाडी लावलेली आहे, मी दुकानावरती गिराईक येतं, मग इथूनच आमची पुढं भाडे असते.
हम्म. दिवसभरात किती भाडे येतात गाडीला कदाचित?
जसे गिराईक आले तसे आले तर दोन तीन पण येतात, आले तर चार पाच पण येतात, मग असं आहे.
हम्म हम्म हम्म. म्हणजे गाडीचं आता हे नील असेल किंवा मग ह्याच्यावर हप्ता वगैरे काय असेल, कर्ज वगैरे आहे का?
हप्ता आहे ना.
कर्ज आहे याच्यावर, किती भरावा लागतो महिन्याचा हे हप्ता त्याचा?
हो. अं, महिन्याचे नऊ हजार तीनशे छत्तीस रुपये भरावे लागतात.
बर, ती जाऊन तुम्हाला बाकी डिझेल मेंटेनन्स तुमचा एक पगार आपण पकडू त्याच्यामध्ये, होतं का असं सगळं महिन्याचं?
हा, होत.
आणि त्यातून कुटुंबाचं भागायचं.
कुठून.
बर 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 बर. आता तुम्हाला मराठी महाराष्ट्र आणि माउंटन महाराष्ट्र प्रेक्षकांना आम्हाला सांगा की ही गाडी चालवणं किती सोपं आहे, महिला चालवू शकतात का? आणि हे कुतूहलाची गोष्ट आहेच, दुसऱ्या महिलांनी शिकावं का?
हं.
मी सुरुवातीला उल्लेख केला की सोशल मीडियावर काही महिला आहेत अंग प्रदर्शन करून फॉलोअर्स मिळवून लाईक मिळवून पैसे घर बसल्या आय टीत पैसे कमवायचा प्रयत्न करतात. तुम्ही मात्र त्या सगळ्यांना चपराक देऊन इकडे मेहनतीचे काम करताय. अशा काही सोशल मीडियाच्या किंवा मग काही होतकरू महिलांना काही सांगायचं का, तुम्ही गाडी चालवू शकता म्हणून आमच्या प्रेक्षकांना?
चालू शकता ना, चालू शकता.
हां.
महिना पुढं समजा कोशिश केली तर होतं, जर कोशिश नाही केली तर नाही होऊ शकत, पण मग चालू शकता महिला पण.
हम्म हम्म हम्म. म्हणूनच मी केव्हा विचारलं तुम्हाला की बा दुसरीकडे तुम्ही आता अनेक व्यवसाय आहेत, टेलरिंगचे काम आहे, पापड लाटणे असतील, विविध व्यवसाय आहेत, ब्युटी पार्लरचे व्यवसाय, तुम्ही ते न करता हे करले म्हणजे तुम्ही कुठेतरी एका यशस्वी पतीच्या पाठीमागे खांद्याला खांदा लावून पुढे जाताय. घरचा का सपोर्ट सपोर्ट आहे तुम्हाला? ज्यावेळेस गाडी चालवायची होती त्यावेळेस मिस्टरांचं काय म्हणणं होतं?
मिस्टरांनी शिकवली, मिस्टरांनी सपोर्ट केला म्हणूनच आज शिकले मी, नाही तर मी पण काहीतरी पापड लाटायला नाही तर खुरपायलाच गेले असते.
मग त्यांनी प्रोत्साहन दिलं तुम्ही चालवा बा गाडी.
हो, त्यांनीच प्रोत्साहन दिलं मला.
बरं बरं. त्यांचे मिस्टर आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ, थोडासा प्रयत्न करू की त्यांचे काय म्हणणं आहे. तेही गाडी चालवतात, अगोदर ते गाडी चालवायचे आणि नंतर त्यांनी त्यांच्या मिसेसला गाडी चालवायला शिकवली, म्हणजे हे फार मोठी गोष्ट आहे. कुठेतरी ते गाडी चालवतात, त्यांना वेगळा व्यवसाय टाकून देऊ शकत होते ते, पण दोघंही खांद्याला खांद्या गाड्या दोन गाड्या घेऊन ते सोबत चालवतात. त्यांना विनंती करतो तुम्ही सुद्धा तुमचं मत या ठिकाणी मांडा.
नमस्कार.
कसं वाटतंय तुम्हाला, म्हणजे गाडी चालवायला का वाटलं तुम्हाला की आपण पत्नीला गाडी चालवायला शिकवलं पाहिजे?
जगाचं काही वेगळं करायचं होतं.
हम्म.
कसं आहे आता लेडीज काही लेडीज रेल्वे चालू राहिल्या, काही विमान चालू राहिल्या, आपल्या घरवाल्याने छोटीशी एक गाडी चालवली का प्रॉब्लेम आहे?
गाडी काय फरक आहे, आणि त्यातून मिळकतही मिळणार आहे, दोन पैसे मिळणार आहेत.
हा हा बरोबर.
मग ते कशी शिकवली तुम्ही त्यांना, किती सोपं गेलं त्यांना गाडी शिकवायला तुम्हाला?
नाही, हार्ड गेलं थोडं, हार्ड गेलं सुरुवातीला, हार्ड गेलं, पण मग नंतर आता मला एक सपोर्ट झाला, म्हणजे सपोर्ट म्हणजे खूप मोठा सपोर्ट झाला मला.
हा ना, सोपं नाही. हम्म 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 म्हणजे तो स्वावलंबी आहे समजा, कोणाकडे दोन रुपयांनी एखाद्याच्या हाताखाली काम करणं ह्यापेक्षा स्वतः मालक आणि गाडी चालवू शकतात समजा.
हा नाही नाही नाही, स्वतः मालक स्वतः दोन
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही वेगळं करण्यासाठी केले, मात्र यशस्वी सुद्धा झालेला आहात.
यशस्वी झाले.
त्यांनी सांगितलं की मुलांना शिकवायचं आहे, मुलीला एका सी ए करायचं आहे, सगळे मुलं एज्युकेटेड करायचे.
हा,
तुम्ही कुठल्या शाळेमध्ये कितीपर्यंत शिकलात?
मी नगर जिल्ह्यात शिकलेलो आहे.
बर बर बर
नेवासा तालुका माझं गाव आहे, प्रवरा संगम गाव आहे माझं. मी श्री सिद्धेश्वर इंग्लिश स्कूल प्रवरा संगम इथे माझी पुरं बारावी तिथं झाली माझी.
जी बर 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 हा, तुम्ही मग सुशिक्षित आहात.
हा,
या सगळ्या गोष्टीमधून काय सांगायचंय मराठी महाराष्ट्र प्रेक्षकांना, माउंटन महाराष्ट्राच्या, की बा आम्ही हे सगळं करू शकलो, तुम्हीही करू शकतात का, असं त्यांना काही सांगायचंय का?
करू शकता, करू प्रयत्न केलाय तर सर्व काही होतं.
हम्म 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 हम्म
प्रयत्न करावा लागत फक्त. प्रयत्न आपण जर जिद्द ठेवली तर पूर्ण जी अशक्य गोष्ट आहे ती शक्य होती.
म्हणजे तुम्ही एक प्रकारे इतिहास घडून ठेवला. तुम्ही सुरुवातीला सांगितलं की जरा थोडंसं जगाचं वेगळं करायचं होतं आणि म्हणून गाडी चालवायला शिकलो.
जगाचं वेगळं म्हणजे
बाकी व्यवसाय तुम्ही वेगळा काही करू शकला असतात किंवा मग काही व्यवसाय करून देऊ शकला असतात, मात्र गाडी चालवून सोबत ह्या सगळ्या गोष्टीत कुठेतरी महिला पुढे जात असताना त्यांना जाऊ नाही द्यायचं किंवा मग त्यांचे पाय खेचायचे, कमी समजायचं, या सगळ्या गोष्टी आपण अलीकडच्या काळामध्ये आपल्या देशात राज्यात पाहतो.
गाडीचा हा नाही.
महिलांना तुच्छ समजायचं, कमी समजायचं, महिलाच आहे ती, काय जमणार आहे तुम्हाला, जमते का नाही, आम्ही पुरुष आहोत तसं तुम्ही करू शकता का, या सगळ्या गोष्टी कुठेतरी झुगारून आणि ह्या सगळ्या गोष्टीवर मात देत महिला पुढे करून त्यांना प्रोत्साहन देऊन खांद्याला खांदा लावून एक दुसरी गाडी उभा करून या ठिकाणी पती पत्नी संसार करतायत, चार मुलं आहेत.
तीन मुली आहेत खास करून आणि त्या तिन्ही मुलींना चांगल्या प्रकारचं शिकवायचं आहे असं त्यांनी निर्धार केलेला आहे आणि चांगल्या हुद्द्यावर लावायचं आहे. आम्ही शाळा शिकू शकलो नाहीत, परिस्थितीमुळे शिकू शकलो नाहीत, कुटुंबाच्या काही हालाकीची परिस्थिती होती, या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही शिकू शिकू शकलो नाहीत. मात्र आम्ही आमच्या पायावर उभा राहून मुलांना कसं स्टेबल करता येईल यासाठीचा ध्यास या ठिकाणी या माळी कुटुंबियांनी घेतलेला होता आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीतून ते पुढे जात असताना सगळ्यांना त्यांनी आवाहन केलं की तुम्ही जाऊ शकता, थोडीशी जिद्द आणि मेहनत केल्यानंतर तुम्ही सुद्धा यशस्वी होऊ शकता, असं त्यांनी या ठिकाणाहून मराठी महाराष्ट्र आणि माउंटन महाराष्ट्राला बोलत असताना सांगितलेलं आहे. दादा, तुम्हा दोघा पती पत्नींचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी, पुढच्या व्यवसायासाठी मराठी महाराष्ट्र आणि माउंटन महाराष्ट्र तुमचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. मराठी महाराष्ट्र प्रेक्षकांना आवाहन करतोय, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, होतकरू लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात नव्या अशाच प्रकारच्या सक्सेस स्टोरीमध्ये, तोपर्यंत इथेच थांबूयात. खूप खूप धन्यवाद.